राज्यसभेत सध्या वित्तमंत्री निर्मला सीतारामन वित्त विधेयक, विनियोग विधेयक आणि जम्मू काश्मीर विनियोग विधेयकावरील चर्चेला उत्तर देत आहेत. वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज ही विधेयकं चर्चेसाठी मांडली. त्याआधी या चर्चेत भाग घेताना काँग्रेस खासदार विवेक तनखा यांनी देशात महिलांसाठी विशेष कररचना नाही असा मुद्दा मांडला, तर भाजपच्या रमिलाबेन बारा यांनी हा अर्थसंकल्प गरीब, ग्रामीण जनता, युवा आणि महिलांसाठी असल्याचं मत व्यक्त केलं. तर सर्वच बँकांमधील बचत खाती शून्य रक्कम असलेली बचत खाती करावीत अशी सूचना वायएसआर काँग्रेसचे खासदार विजयसाई रेड्डी यांनी मांडली. 2036 साली भारतात ऑलिम्पिकचे सामने आयोजित करण्याबाबत भारतीय ऑलिम्पिक संघटनेने एफएचसी या संबंधित परिषदेसोबत संवाद प्रक्रिया सुरू केली आहे, अशी माहिती युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्री डॉक्टर मनसुख मांडवीय यांनी राज्यसभेत दिली. एफएचसी ही यजमान निवड प्रक्रियेशी संबंधित आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीची एक संस्था असल्याचं त्यांनी सांगितलं. यासह देशातील वनक्षेत्र 1540 चौरस किलोमीटरने वाढलं आहे, अशी माहिती पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्री भूपेंद्र यादव यांनी प्रश्नोत्तराच्या तासादरम्यान दिली. आंध्र प्रदेश, तेलंगणा, ओडिसा, कर्नाटक आणि झारखंड या राज्यांमधील वनक्षेत्रात प्रामुख्याने वाढ झाल्याचं त्यांनी नमूद केलं. सरकारने बेकायदेशीर जंगलतोडीविरोधात कठोर कायदे केले असून त्यावर जीपीएसद्वारे लक्ष ठेवलं जात आहे, असंही यादव म्हणाले.